नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता कृषी यंत्र योजनेमार्फत राज्य सरकारने आता ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान देण्याचे जाहीर केलेले आहे. तर बघा, यामध्ये मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये सविस्तर माहिती या ट्रॅक्टर अनुदानाबद्दल देण्यात आलेली आहे. तर ट्रॅक्टरचं अनुदान तुम्हाला कसं घ्यायचं आहे, तुम्हाला किती पर्सेंट अनुदान मिळणार आहे, कारण की वेगवेगळे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. कुणाला 50% अनुदानसुद्धा मिळणार आहेत आणि अनुसूचित जाती जमातीच्या जे लाभार्थी आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 50% अनुदान या जे शासन निर्णय यामध्ये सांगण्यात आलेला आहे. बघा, या अगोदरसुद्धा ट्रॅक्टरचे अनुदान शेतकरी बांधवांसाठी आलेलं होतं, त्यांनी ट्रॅक्टरसुद्धा घेतलेले आहेत ते या योजनेमध्ये. आता हा शासन निर्णय पुन्हासुद्धा आलेला आहे आणि आता नवीन शासन निर्णयानुसार आता यामध्ये काय बदलाव करण्यात आले आहेत किंवा मग कशा प्रकारे आपल्याला ट्रॅक्टरचं अनुदान मिळणार आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा तो शासन निर्णय आहे, तुम्ही बघू शकता. सन 2025-2026 मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी रुपये 400 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. बघा, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि दिनांक बघा 23 मे 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आला आहे. तर बघा, इथं काही संदर्भ दिलेले आहेत, या संदर्भानुसारच हा शासन निर्णय काढलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे नेमकं ते आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण प्रस्तावना बघून घेऊया की नेमकं काय आहे. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यास संदर्भातील क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेतील केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानातील घटक क्रमांक 3 वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे व घटक क्रमांक 4 कृषी अवजारे यंत्र बँकांना अनुदान देणे या घटकांची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण व उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात येते. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी महा DBT पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण या अभियान योजनेअंतर्गत प्राप्त अर्जामधून सोडतीमध्ये यशस्वी ठरलेल्या व कामे पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करण्यात येते. बघा, इथं काय आहे की DBT महापोर्टलवर तुम्हाला अर्ज करणे आवश्यक आहे आणि त्यामधून ज्या अर्जांचा नंबर लागेल, म्हणजे एक प्रकारचे लॉटरी टाईप, ज्याचा नंबर लागेल त्यांना ही जी सोडतीप्रमाणे त्यांचा नंबर लागल्यावर त्यांना हे अनुदान मिळणार आहे.
बघा, या योजनेसाठी सन 2025-2026 या वर्षात रुपये 400 कोटी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून सदर योजनेची कामे सन 2025-26मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी रुपये 4000 कोटीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. तर बघा, शासनाने 400 कोटी रुपयांचं 2025-26 या वर्षाकरिता ट्रॅक्टर अनुदानासाठी जे 400 कोटी आहेत ते मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता 400 कोटी रुपयाचा मंजुरी निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला महा DBT पोर्टलवर आपले नाव नोंदवावं लागेल, अर्ज दाखल करावा लागेल आणि त्यानंतर यामध्ये एक सोडतीनुसार म्हणजेच की तुमचे एक लॉटरीप्रमाणे तुमचं नाव जर तुमचा नंबर आला तर मग तुम्हाला त्यामध्ये ट्रॅक्टर हे अनुदानामध्ये देण्यात येणार आहे. आता त्यामध्ये किती तुम्हाला पर्सेंटेज लाभ मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे हे सुद्धा आपण बघूया, कारण की दोन प्रकारचं जे अनुदान पर्सेंटेज आहे त्या या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघूया आपण पुढे. तर बघा, शासन निर्णय बघा, सन 2025-26 या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी रुपये 400 कोटी अक्षरी रुपये 400 कोटी फक्त निधीच्या कार्यक्रमास या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. बघा, सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे आयुक्त कृषी यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर निधी सन 2025-26 करिता खालील लेखाशीर्षाखाली अर्थसंकल्पित केलेल्या तरतुदीमधून खर्ची टाकावा. बघा, मागणी क्रमांक पीक संवर्धन आहे, कृषी अभियांत्रिकी आहे, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना आहे आणि अर्थसहाय्य. तर अशा प्रकारचे ही तरतुदीमधून हा खर्ची टाकण्यात येणार आहे. आता बघा, हे मेन आहे. बघा, इथं तिसऱ्या नंबर क्रमांकावर तुम्हाला दिसत असेल, सदर योजनेकरिता अंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा रुपये 1,25,000 यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा 1 लाख रुपये यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. बघा, आता अनुदान किती देतील यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. बघा, तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी असाल किंवा महिला असाल, महिलांना यामध्ये प्राधान्य आहे, महिलांना 50% यामध्ये सबसिडी मिळत आहे. तर बघा, इथं अल्प किंवा अत्यल्प भूधारक म्हणजे ज्यांच्याकडे खूप कमी जमीन आहे, शेत आहे खूप कमी, त्यांनासुद्धा आता 50% जे सबसिडी आहे ते किंवा अनुदान आहे ते या ठिकाणी मिळणार आहे ट्रॅक्टर घेण्यासाठी. आता सबसिडी 50% किंवा मग 1.25 लाख रुपये त्यामध्ये कमी करण्यात येतील ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये. तर अशा प्रकारचे हे अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तसंच इतर जे वर्ग आहेत, इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 40% अनुदान मिळणार आहे किंवा मग 1 लाख रुपये त्यांना ट्रॅक्टरच्या किमतीतून कमी करण्यात येतील, म्हणजे 1 लाखाचं अनुदानसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे हे अनुदान किंवा सबसिडी मिळणार आहे ट्रॅक्टर घेण्यासाठी. तर पुढे बघा, इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे व संदर्भाधीन क्रमांक 12 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयामधील अटी व शर्तींचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दखल किंवा दक्षता घेण्यात यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची सोडत महाडीबीटी पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून काढण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. तर बघा, महाडीबीटी पोर्टलवर तुम्हाला नाव नोंदणी करून तिथंच तुमची सोडत होणार आहे. म्हणजेच की एक प्रकारे ही लॉटरी आहे ज्यामध्ये की खूप साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारले जातील आणि त्यांचे नाव तिथं नोंदवले जातील. त्यानंतर त्यांच्यामधून एक प्रकारे लॉटरीप्रमाणे तुमचं नाव निवडून म्हणजेच की तुम्हाला त्यामध्ये तुमचा जर नंबर लागला तरच तुम्हाला यामध्ये ट्रॅक्टरचे हे अनुदान जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्हाला जे सबसिडी आहे किंवा जे अनुदान आहे ते तुमच्या थेट बँकेच्या खात्यात टाकण्यात येणार आहे. तुम्हाला 1.25 लाखा रुपयापर्यंत जे अनुदान आहे किंवा मग 1 लाख रुपये अनुदान हे मिळणार. आता 1.25 लाख कुणाला मिळणार? जे अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आहेत किंवा महिला वर्ग आहे किंवा ज्यांच्याकडे खूप कमी शेत जमीन आहे अशांना 1.25 लाख रुपयापर्यंत यामध्ये अनुदान मिळणार आहे. किंवा मग ट्रॅक्टरची जी किंमत आहे त्या किमतीच्या 50% जो अनुदान आहे किंवा सबसिडी आहे ते तुम्हाला मिळणार आहे. 50% अनुदान किंवा सबसिडी मिळणार आहे आणि इतरांना 40% यामध्ये सबसिडी मिळणार आहे आणि किंवा मग 1 लाख रुपये सबसिडी मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे सबसिडी मिळणार आहे. तर इथं खाली बघा, 7व्या क्रमांकावर खूप महत्त्वाचं आहे. या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात आलेली निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतील लाभार्थ्यांना वितरित करण्यात यावा. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची क्षेत्रीय स्तरावर अंमलबजावणी करण्यासाठी संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन उद्दिष्टनिहाय अंमलबजावणी विषयक सविस्तर सूचना सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्गमित कराव्यात. तसेच महिला शेतकरी, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी यांच्यासाठी भौतिक आर्थिक लक्ष्यांक निर्धारित करण्यात यावे. तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. ट्रॅक्टर अनुदान तुम्हाला मिळणार आहे, 50% अनुदान तुम्हाला मिळणार आहे ट्रॅक्टरच्या किमतीच्या मध्ये आणि त्याचबरोबर 40% इतर शेतकरी आहेत त्यांना मिळणार आहे. तर बघा, हा जो शासन निर्णय अति महत्त्वाचा आहे सर्व शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.